आमच्या अर्नाळा कोळीवाड्यातील कोळी भगिनी आहेत, त्या मच्छी विकतात, पण आज मच्छी घ्यायला आलेले आहेत. ये कौन सा मच्छी है मग? कौन सा है नाम? पामबेडो. तो इसका कितना एक का? हा, ही सगळी खारवलेली मच्छी पण दिसत आहे. त्यानंतर इथेही साफ करून देण्याचं काम सुरू आहे. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. मागे मी वेलंकनी मातेच्या दर्शनाला तामिळनाडूला जाऊन आलो. तिथलं सगळं म्हणजे एक मनप्रसन्न करणारं वातावरण, त्यासोबत वेलंकनीमधला त्या शहरात वसलेला मच्छी मार्केट. म्हणजे तिथली भाषा काही कळत नव्हती, पण ते म्हणत फूल खिलते हैं तो बहारों का समा होता है, ऐसे मौसम में ही प्यार जवां होता है, दिल की बातों को होठों से नहीं कह पाते, ये फसाना तो निगाहों से बयां होता है. तसं काही ह्या शेरोशायरीचं त्या बाजाराशी काही संबंध नाही, पण अजिबात काही भाषा कळत नसतानाही तिकडे मासे खरेदी करता येते. पण मला कुतूहल होतं की महाराष्ट्रात त्या माशांना काय सांगतात आणि तामिळनाडूमध्ये काय सांगतात. हे सगळं बघत असताना एक कॉमन गोष्ट मला तिथे आढळली, म्हणजे तिथे असलेला आवाज. म्हणजे आज आपण शालेय वयापासून पाहिलं तर कुठेही गोंगाट सुरू झाला तर काय मच्छी मार्केट भरलंय असं म्हटलं जातं. पण हे मच्छी मार्केट भरलंय असं का सांगितलं जातं? कारण कोळी लोकांचा आवाज जोरात असतो. अगदी मारुती चित्तमपल्ली सरांचं चकवा चांदण हे पुस्तक असताना मला त्या कोळी लोकांचा किंवा कोकणातल्या लोकांचा आवाज का जास्त ह्याचं उत्तर उमगलं. तर कोळी बांधव आणि खास करून कोकणी माणूस हा समुद्रकिनारी राहत असतो आणि सतत तो सागराची गाज त्याला ऐकू येत असते आणि अशा वातावरणामध्ये हळू बोललेलं समोरच्याला ऐकू येणार नाही, त्यामुळे त्या कोळी बांधवाला किंवा त्या कोकणी माणसाला जोरात बोलावं लागतं. आणि हा गोंगाट तुम्हाला त्या बाजारातही बघायला मिळेल आणि माशांची नवनवीन नावही ऐकायला मिळतील. तर चलाच, ह्या सगळ्या आमच्या अर्नाळा कोळीवाड्यातील कोळी भगिनी आहेत, त्या मच्छी विकतात, पण आज मच्छी घ्यायला आलेले आहेत. तुम्ही केव्हा आयला? आता आले. ओके ओके, चला. पण एक गावता आढावा घेतोय. ये कौन सा मच्छी है मग? कौन सा है नाम? पामबेडो. तो इसका कितना एक का? हाँ, कितना बोले? कितना? 600. तर दोन पीस 500ला सांगतात मावशी पामबेड. अगदी हां. ये नाखवा पामबेड सांग, पामबेड चप्पल का नाही ते?
आपल्याला या म्हणजे कोणते नाही मासे मिळत?
हा नाही दिसत, दिसत.
हां. हां.
आपले छोटे छोटे येतात एवढे.
हां, हे छोटे येतात, बाकी सगळे येतात.
हा येतो कमी.
कमी.
हा पण कमी आहे.
हां हां हां.
पुढे आला तर हा येतो.
हां हां हां.
இரு இரு, இருக்கிறத போதும் சொல்லாத.
प्रांत कुठलाही असू द्या, मच्छी बाजारात आवाज कॉमन आहे. मावरं बघितले, मावरं. हाँ, इसका कितना इसका? एक मिनिट, अंदर. मच्छी कापण्याचं काम सुरू आहे. लय मोठी मच्छी आहे.
எடுக்க மாட்டேது. மெமரி கார்டு இருக்கு, எடுக்க மாட்டேது.
किंमत मला म्हणत आहेत ह्या 2500.
उसको क्या बोलते हैं आप? हिंदी समझ आता है?
कौन है? 4500.
आम नखवा, याला काय बोलतात विचारा. ते काय बोलतात? इस क्या बोलते इसको?
तुम्हारे भाषा में क्या बोलता है? तुम्हारा भाषा, तुम्हारा भाषा.
क्या बोलते?
तमिल.
वो वंजरम है.
मंजिरो, मंजिरो.
वंजुम, वंजुम.
किंगफिश.
किंगफिश. नहीं, मैं तमिल में पूछ रहा हूँ अब.
वंजरम, वंजरम.
10. इसका रेट क्या है अभी? 3000. नहीं, ये काय नखवा?
ये फलई फलई.
इसको क्या बोलते?
तोलपारा, तोलपारा இது பேரு.
इसको
क्या बोलते हैं तुम्हारे
तोलपारा, तोलपारा தானே அது? तोलपारा.
उसको इसको?
और ये?
ना, पॉम्फ्रेट नहीं वो. This is not pomfret.
सुप्राई, सुप्राई बोलते हैं, हम भी सुप्राई बोलते हैं.
सुपरे.
सुप्राई, सुप्राई. ताम, लाल वाली ताम.
लाल वाली ताम. ये ताम, ताम, ताम ही बोलते हैं. और हेलो, एक्सक्यूज मी, इसको क्या बोलते? हेलो, इसको क्या बोलते?
तमिल में, तमिल में.
हाँ, पुमी, पुमी. हा यो कोणता मासा जाईल आपला? रावसासारखा. पुमी सांगता, पुमी. हां हां हे काय खारविलं आहे?
सोड्या ते.
सोडे खारविले ना, खारविले ना सोडे. ही सगळी खारवलेली मच्छी पण दिसत आहे.
संपूर्ण घ्या तो.
हाँ हाँ. How much? How much? 70. अब क्या बोलते इसको? क्या बोलते? हाँ, नहीं, 70 रुपीज़, लेकिन क्या नाम, क्या इसका नाम क्या बोलते इसको? तमिल में क्या बोलते?
हा, किराल, इराल, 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 इराल. और इसको क्या बोलते? हाँ, पंजीरम. और इसका कितना तीनों का? How much? 1000. हा वाटा 1000चा. आणि हा सोललेली कोलंबी आहे, 75 रुपये सांगितलं. भाषा कळत नाही पण मच्छी कळते फक्त. आणि तमिळ भाषेतली याची नावं काय आहेत ती आपण जाणून घेऊया. अम्मा, इसको क्या बोल, ये कितने का? ये how much?
KG 300.
300.
KG.
और इसको क्या बोलते?
2 KG.
नाम, नाम तमिल में नाम इसका?
இது பண்டுகோ.
पांडुकोप. एक किलो.
இவன் நீ பேக்கு எடுக்கிற பைசா ஏமாத்த கொடுக்குற.
भा
நீ எவ்வளவு பைசா கொடுக்குற எடுக்கிற நீ சரி போட.
मला काय नाही कळलं, पण हा किलोला 300 सांगतायत. ओके, 400 KG, KG.
400 KG.
Okay. ही सगळी सुकी मच्छी पण इकडे बघायला मिळते. नुकता अम्मा मारते की काय असं वाटलं होतं मला. अम्मा, इसका कितना कितना?
ரெண்டு தட்டு 150.
कितना? How much? 150, 150. इसको क्या बोलते?
எல்லாம் ஏழு வந்தாலும்.
150. आणि सगळं सगळं 700ला घेऊन जा म्हणतीये.
எல்லாம் ஏழு வந்தா. மீன்.
हिंदी नहीं समझता अम्मा? हिंदी समझता है?
शिवणी दिसतात. इसका इसका कितना कितना?
400.
400. इसको क्या बोलते हैं आप?
चल्ला.
हाँ.
चल्ला.
चल्ला. शिवणी आहे ती. कॅटल फिश, शिंगाळ्याचा छोटा प्रकार, चल्ला.
चल्ला.
300 रुपये. 300, 300. 400, 400 म्हणतायत त्या. वाकटी दिसते मला, वाकटी फ्रेश है. इसको क्या बोलते हैं आप? क्या बोलते इसको? क्या बोलते?
வாழை.
हाँ.
வாழை.
वाळ.
வாழை.
उसका कितना? वो चार का कितना? How much? कितना कितना?
50.
50 rupees, okay, ठीक आहे. चला, नवीन शब्दार्थांची भर पडली. हां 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 येते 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 येते. नंतर इथेही साफ करून देण्याचं काम सुरू आहे, बघू शकत असाल तुम्ही. एक मिनिट अम्मा.
நெய் மீன் தரவா? நெய் மீன் 300.
चला, इथली विली मला जरा काहीतरी वेगळ्या प्रकारची वाटली. मागते माझ्याकडे शूटिंगचे. हा, शूटिंग केली म्हणून मी येतो, 500 रुपये द्यायला येतोय. आता हो, आता हो.
सगळं इकडे चाललेला बार्गनिंग तुम्ही बघू शकत असाल.
ஆமா, 3 மீன் 500 ரூபா சொல்றா, நீங்க 250 ரூபான்னு கேட்குறீங்க. நியாயமா கேளுங்க. அப்புறம் 400 ரூபான்னு எடுத்துக்கிறீங்களா? ஆறே போட்டுறேன். 400 ரூபான்னு எடுத்துக்கிறீங்களா? 6 மீனே போடுறேன் வாங்க.
அவங்க அங்கேயே நிற்கிறாங்க.
500 ரூபா 500 ரூபா சொன்னா ரெண்டே சேர்த்து அவங்க 500 ரூபா கேட்குறாங்க. 400 ரூபா 400 ரூபா கொடுங்க.
एकंदर हे मच्छी मार्केट मी पाहिलं असेल. हा? बघ ना इकडे खूप. घेऊन म्हणजे अगदी वेळात वेळ काढून आलो. नाखवा रूमवर जाणार, पण नाखवामुळे मला आज वेलंकणीचा बाजार बघायला मला हा कसा वाटला मला कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.